नमस्ते, कसे आहात सगळे? मस्त ना? छान, मी पण मस्त आहे. अहो, बरेच वेळेला बरीच लोक मला विचारतात, फक्त सबस्क्रायबर्सच नव्हे, आजूबाजूचे नातेवाईक सगळे, तुम्ही एवढे सुखी, आनंदी आणि एनर्जेटिक, उत्साही कसं असता हो? आम्हाला पण टिप्स द्या की जरा. मला वाटलं ओके, जे काही मी फॉलो करते किंवा जे काही मी आयडियल समजते किंवा जे काही गोष्टी मला आयुष्यात व्यवस्थितपणे उभं राहायला मदत केली आहे, हे सगळं तुमच्याशी शेअर करावं. त्यामुळे तुम्ही पण कायम उत्साही, एनर्जेटिक आणि आनंदी राहू शकता. त्यामुळे कुठेही न स्किप करता हा व्हिडिओ बघा आणि इव्हन शेअर करा. पहिली गोष्ट म्हणजे आपलं मन का नाही क्लिअर कट असायला पाहिजे. काही आयडियाज असू देत तुमचे मनात, तर क्लिअर असू देत. जे मला काही काम करायचं आहे, काही करायचं आहे, ते कुठला गोंधळ नको, एकदम क्लिअर कट. आपले विचार स्वच्छ आणि क्लिअर असायला पाहिजे. ही झाली पहिली टीप. आणि क्लिअर असणं म्हणजे काय? म्हणजे कधी निगेटिव्ह विचार मनात आणू नका. किंवा कधी कधी काय होते माहिती का, आपण कुठे लग्नाला जातो, कुठले समारंभाला जातो, आपण एकत्र ग्रुपमध्ये बसलेलो असतो, तेव्हा काय बोललं जाते? हां, लोकांनी बोलताना तुम्ही ऐकलं असेल, अहो तिला बघ की किती पुढे पुढे करतीये, किंवा अयो तिचं ड्रेसिंग बघ की काय स्वतःला अगदी स्कॅरक्रोगत दिसते, कशी कसं ड्रेसअप केलंय बघा, असं हे ना ते लोकांना नावं ठेवत बसतात. आणि अशा वेळी हे निगेटिव्ह वातावरण तुमचं एनर्जी सक करते. त्यामुळे तुम्ही काय करायचं, आपण दुसऱ्याचं तोंड काही आपण बंद करू शकत नाही. एक म्हणजे स्वतः गप्प बसायचं, स्वतः काही बोलायचं नाही. त्या गोष्टी मनात सुद्धा ते बोललेल्या आपण आणायच्या नाही. एका कानानं ऐकायचं आणि एका कानानं सोडून द्यायचं. त्यामुळे ती निगेटिव्ह एनर्जी कधी आपले डोक्यात किंवा आपले मनात एंटर होऊ द्यायची नाही. म्हणजे आपण आपलं मन कायम क्रिस्टल क्लिअर आणि पॉझिटिव्ह ठेवायचं. आता दुसरं, don't get stuck inside. Stuck inside म्हणजे काय? असं मनात एवढे विचार असे गच्च भरून ठेवू नका. फॉर एक्झाम्पल, तुमचं कबर्ड आहे, कपाटात तुम्ही कपडे खूप गच्च भरून ठेवलेत आणि नवीन कपडे आणलेले तिथे ठेवायला गेलात, तुम्ही ठेवू शकता का? नाही. काय होईल? ते कपडे सगळे बाहेर पडायला लागतील. Am I right? मग काय करायचं? तुमचे काही मनातले विचार असले का नाही ते एक्सप्रेस करा. तुमचं जवळचं कोणी असलं तरी त्यांच्याशी बोलून दाखवा किंवा देवासमोर बोला किंवा काय करा, ते सगळे लिहून काढा. आणि तुम्हाला हे कोणी वाचू नये, कोणालाही कळू नये असं वाटत असलं तर ते लिहून झाल्यावर तो कागद फाडून टाका. म्हणजे आपलं मन तुम्ही थोडं तरी रिकामं ठेवा, गच्च सगळे विचारांनी तर भरून ठेवू नका. नको ते विचार सोडून द्या. आणि सोडून द्यायचं कसं म्हटलं मी, एक ते लोकाशी क्लिअर कट बोला, जवळचे माणसांशी नाही, लिहा, लिहून फाडून टाका. तुम्ही बघा तुम्हाला किती छान मोकळं मोकळं वाटते. आणि एक वॉटर मॅनिफेस्टेशन म्हणतात, काही लोक फॉलो करतात हे. आणि हे वॉटर मॅनिफेस्टेशन म्हणजे उठल्यावर आपण पाणी पितो का नाही, तर पाण्याचं ग्लास घ्यायचं आणि त्याच्याशी बोलायचं. हां, पॉझिटिव्हली तुम्हाला कसं वागायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय पाहिजे आहे, तर ते पाण्याशी बोलायचं आणि तर पाणी पिऊन टाकायचं.
बरेच लोकांनी सांगताना मी ऐकले, बऱ्याच माझ्या मैत्रिणी हे करतात, पण पण मी काही हे तेवढं नाही फॉलो करत. मी उठल्यावर पाणी जरासं कोमट करते आणि तर पाणी मी पिते. हे पण तुम्ही करून बघा का, म्हणजे बरेच लोकांना ह्याचे उपयोग आलेला आहे. मी हे सगळं सांगते म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट आवडेल असं नाहीये किंवा त्याचे बॉडीवरती काम करेल असं नाहीये, म्हणून मी सगळे पॉइंट्स तुम्हाला सांगते. पण बोलताना ते पाण्याशी पॉझिटिव्हली बोलायचं. आणि नंतरचं बी प्रोडक्टिव्ह. बी प्रोडक्टिव्ह म्हणजे जे काही आपण करतो चांगले रीतीनं, काही त्यातनं आपल्याला उपयोगी पडेल असं वागत जावा. पाहिजे ते टाइम टेबल करा, उगीच तुमचा वेळ वाया घालवू नका. आणि उद्या मी काय करणार आहे तर आज रात्री ठरवून ठेवा. आणि ह्याच्याशिवाय काय करा, एकदम खूप मोठा बदल होणार नाही, मोठं ग्रोथ होणार नाही. छोटे छोटे बेबी स्टेप्स घ्या. जपानीज लोकांनी कसं छोटे छोटे स्टेपमधनं खूप काही केलं, तसं तुमचा वेळ वाया जात असला तर बिलकुल वेळ वाया घालवू नका. हां, बेबी स्टेप घ्या आणि व्यवस्थितपणे आपली वेळ मॅनेज करा. आणि आपली जागा, आपलं घर, आपली खोली, डिक्लटर your space. म्हणजे आपण म्हणतो cleanliness is next to godliness. घर व्यवस्थित ठेवा, आपली खोली व्यवस्थित ठेवा, नाही ते इथे भरलेलं तिथे पडलेलं असं करू नका. रोज दहा मिनिटं करा हवं ते. ओके, आज हॉल मी आवरणार आहे, रोज दहा मिनिटं करा. दुसऱ्या दिवशी हे बेडरूम आवरणार आहे, उद्या दुसरं, तसं प्रत्येक अगदी व्यवस्थित करा. आणि तुम्हीच बघा तुमचं घर, तुमची खोली व्यवस्थित तुम्ही मांडून ठेवली की तुम्हाला कसं वाटते. पुढचं खूप महत्त्वाचं आहे एव्हॉइडिंग the toxic people. आपले आजूबाजूला आपल्याला माहीत आहे कितीतरी टॉक्सिक पीपल असतात. काही लोकांना तरी तुम्हाला राग यायला पाहिजे, तुम्ही चिडायला पाहिजे म्हणून ते तसं बोलतात. अशा वेळी आपण शांत राहायचं शिका. शक्य असलं तर त्या लोकांकडनं लांब राहावा, पण प्रत्येक वेळेला शक्य असते असं नाहीये. तुम्ही काम करता तिथे असली माणसं असतील काय, इवन तुमचे घरात तुमचे रिलेटिव्ह सुद्धा असतील. अशा वेळी तुम्ही ह्या लोकांकडनं ॲटलिस्ट मेंटली तरी लांब राहायचं ठरवा. कधी त्यांचा विचार सुद्धा तुमचे डोक्यात आणू नका. आणि लांब राहता येत असला तर लांब राहावा, येत नसलं तरी मनानं तरी त्या माणसांपेक्षा कडून लांब राहावा. का म्हणजे मुद्दाम ते लोक तुमच्यावर जळतात, तुमची प्रगती त्यांना बघता येत नाहीये, त्यामुळे तुम्हाला खाली खेचायचं त्यांचं प्रयत्न असते. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं तर ग्रॅटिट्यूड. आपल्याला देवानं किती सगळं दिलेलं आहे हो. एकदा तुम्ही बघा ना, हां. पण आम्ही काय करतो, जे काही गोष्टी देवानं आपल्याला दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल आपलं लक्ष नाही. आपल्याला एकाच गोष्ट नाही, ते त्याच्याकडेच आपण कायम रडत असतो त्या गोष्टीसाठी. त्यामुळे be grateful to God for whatever he has given you. हां, त्यामुळे देवाला देवाचे कायम आभार माना. आणि सकाळी रात्री तुम्ही मेडिटेशन करताना पण खूप खूप देवाला thank you म्हणा. एवढ्या सगळ्या गोष्टी एका तुम्हाला मिळाली नसेल ती मिळवायचा प्रयत्न करा, नो डाऊट, पण म्हणून हा आनंद घालवू नका. आपल्याला देवानं आनंदी राहायला गोष्टी जास्त दिलेल्या आहेत, तर सगळं सोडून आपण एकाच गोष्ट नाही ते त्याच्याबद्दल आपण दुःखी होत राहतो. असं करू नका. Concentrate on your blessings. एवढं आपण रोजचे जीवनात फॉलो केलं की we can change our life. अच्छा, have a good day.